दिनांक सव्वीस जून जागतिक अंमली पदार्थ दिनाचे औचित्य साधून मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयामार्फत आयोजित प्रबोध या पहिल्या आंतर महाविद्यालयीन स्पर्धेची अंतिम फेरी घेतल्याबाबत. दिनांक सव्वीस जून या जागतिक अंमली पदार्थ दिनानिमित्त मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील शाळा तसेच महाविद्यालयांमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले होते. पोलीस आयुक्त श्री मधुकर पांडे यांच्या अभिनव कल्पनेतून प्रबोध या संकल्पनेचा उदय झाला. सव्वीस जून या आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिवसाला अनुसरून महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग राहील अशी आंतर महाविद्यालयीन स्पर्धा आयोजित करण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला आणि प्रबोध या आंतर महाविद्यालयीन स्पर्धेची सुरुवात झाली. निवडलेल्या एकूण अकरा महाविद्यालयांच्या अंतर्गत रांगोळी स्पर्धा, पोस्टर मेकिंग स्पर्धा, रील्स बनविण्याची स्पर्धा, एकपात्री नाटक व सांघिक नृत्य अशा एकूण पाच प्रकारच्या स्पर्धा विद्यार्थ्यांसाठी तसेच सर्वोत्कृष्ट उत्सव, सर्वात नाविन्यपूर्ण कल्पना इत्यादी विषयांवरील स्पर्धेचे आयोजन त्या त्या महाविद्यालयांमध्ये करण्यात आलेले होते. सदर स्पर्धेमधून प्रथम आलेल्या सर्व विद्यार्थ्यांची आंतर महाविद्यालयीन स्पर्धा प्रबोध ची अंतिम फेरी आज दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी लता मंगेशकर नाट्यगृह, मीरा रोड पूर्व येथे पार पडलेली आहे. सदर कार्यक्रमाला एक L R Tiwari Junior College and Degree College of Arts, Commerce and Science, Mira Road पूर्व. दोन L R Tiwari Engineering College, Mira Road पूर्व. तीन N L Dalmia College of Arts, Commerce and Science, Mira Road पूर्व. चार Royal College of Arts, Science and Commerce, Mira Road पूर्व. पाच Shankar Narayan College of Arts and Commerce, Mira Road पूर्व. सहा Abhinav College of Arts and Commerce and Science, Mira Road पूर्व. सात Reena Mehta College of Arts, Commerce, Science and Management Studies, Bhayandar पश्चिम. आठ Saint Gonzalo Garcia College of Arts and Commerce, Vasai. नऊ Annasaheb Vartak College of Arts, Kedarnath Malhotra College of Commerce, E S Andrews College of Science, Vasai. दहा A E Kalsekar College of Arts and Commerce, Nalasopara पश्चिम. अकरा Viva College of Arts, Commerce and Science, Virar पश्चिम या महाविद्यालयांचे मुख्याध्यापक, शिक्षक तसेच एकूण साडेआठशे ते नऊशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय पोलीस आयुक्त श्री मधुकर पांडे, माननीय अपर पोलीस आयुक्त श्री श्रीकांत पाठक, माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे विभाग श्री अविनाश अंबुरे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे विभाग श्री मदन बल्लाळ तसेच मीरा भाईंदर महानगरपालिका आयुक्त श्री संजय काटकर यांच्या हस्ते झाले असून कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झालेली आहे. नमूद स्पर्धेमध्ये परीक्षक म्हणून माननीय संजीव त्यागी कलाकार, फिरोज खान नृत्य दिग्दर्शक, किशन बाल कलाकार, श्रीमती स्नेहलता माघाडे कलाकार, गौतम सुतार रांगोळीकरिता Guinness Book of World Record विजेता यांनी काम पाहिले. पार पाडलेल्या स्पर्धेमध्ये खालीलप्रमाणे महाविद्यालयांना पुरस्कार दिलेले आहेत. एक, Overall Best Celebration, S N College. दोन, Most Innovative Idea, Vartak College. तीन, Best Community Engagement, Kalsekar College. चार, Best Educational Campaign, L R Tiwari Degree College. पाच, Best Use of Social Media, Reena Mehta College. तसेच रांगोळी या स्पर्धेमध्ये एल आर तिवारी या महाविद्यालयास प्रथम क्रमांक देण्यात आलेला आहे. पोस्टर मेकिंग स्पर्धेमध्ये विवा महाविद्यालयास प्रथम क्रमांक देण्यात आलेला आहे. तसेच रील्स बनविण्याच्या स्पर्धेमध्ये वर्तक महाविद्यालयास प्रथम क्रमांक देण्यात आलेला आहे. तसेच एकपात्री नाटक स्पर्धेमध्ये दालमिया महाविद्यालयास प्रथम क्रमांक देण्यात आलेला आहे. तसेच सांघिक नृत्य या स्पर्धेमध्ये रीना मेहता महाविद्यालयास प्रथम क्रमांक देण्यात आलेला आहे. जागतिक अंमली पदार्थ दिनानिमित्त मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयामध्ये अशा प्रकारची स्पर्धा प्रथमच आयोजित करण्यात आली असून सदर स्पर्धेला महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे.